सांगली महापालिका शाळेच्या विविध समस्यांबाबत दलित महासंघाचे जिल्हाध्यक्ष उत्तम मोहिते यांच्या नेतृत्वाखाली महापालिका शिक्षण मंडळावर चड्डी शर्ट भीक मागो मोर्चा काढण्यात आला. महापालिका हद्दीत 18 कोटी 99 लाख रुपयाची शाळा सुशोभीकरण आणि इमारत दुरुस्तीची अनेक वर्षांपासून मागणीचा पाठपुरावा नाही. सदरच्या शिक्षण निधीला मंजुरी मिळत नाही, पण वेळोवेळी अनेक प्रकारचा कोट्यवधींचा निधी महापालिका प्रशासनानं घेतलेला आहे. विद्यार्थी घडवण्यासाठी आज 255 शिक्षकांचे कागदोपत्री मंजुरी असतानाही फक्त 70 शिक्षकांवर महापालिका प्रशासन आपल्या शाळा दिमाखात चालवत आहे. याचा जाहीर निषेध करून प्रथमतः संबंधित महापालिका हद्दीतील शाळा मनपा प्रशासनाने बंद पाडल्या म्हणून शिक्षण वंचित ठेवल्याचे फौजदारीसारखे गुन्हे दाखल करा. संबंधित महापालिका हद्दीतील मनपाचे असणाऱ्या सर्व शाळांचे सुशोभीकरण करून अभ्यासक शिक्षक वर्ग, चांगल्या पद्धतीचे गणवेश आणि मुलांना शाळेत नेण्यासाठी आणि घरी सोडण्यासाठी चांगल्या पद्धतीच्या स्कूल बस, चांगल्या पद्धतीचे पौष्टिक पोषण आहार, डिजिटल शाळा आणि मनपा हद्दीतील सर्व शाळांना विद्यार्थी प्रोत्साहित होण्यासाठी विविध प्रकारचे मनोरंजन आणि कलात्मक कार्यक्रम घेण्यात यावेत आदी मागण्यांसाठी अण्णाभाऊ साठे पुतळा ते महापालिका शिक्षण मंडळ, राम मंदिर शेजारी शिवशक्ती मंडळजवळ चड्डी शर्ट भीक मागो मोर्चा काढण्यात आला. यावेळी राज्य अध्यक्ष डॉक्टर सुधाकरजी वायदंडे यांच्या आदेशानं राज्य संपर्क प्रमुख उत्तम मोहिते, जिल्हाध्यक्षा वनिता कांबळे, जिल्हा संपर्क प्रमुख महेश देवकुळे, तालुकाध्यक्ष सचिन भाऊ मोरे, तेजस मोरे, सागर कांबळे, शरद शिंदे, अनिल गायकवाड, सागर कांबळे, यश कांबळे, साहिल गायकवाड, अर्जुन मोहिते यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
बोला.
भारत आज तंत्रज्ञानाने महासत्ताकडे वाटचाल करत आहे आणि या महासत्ताकडे वाटचाल करण्याचे पूर्वीच्या काही काळात महापुरुषांनी जे योगदान दिलं गेलं, जो काही शिक्षणाचा प्रसार असेल किंवा शिक्षणासाठी ज्या काही अटी घातल्या गेल्या, जे अनुदान देण्यात आले किंवा शाहू महाराजांसारख्या व्यक्तीने शिक्षणासाठी दंड आकारले, त्यामुळे आज या शिक्षणाच्या जोरावर भारत आज महासत्ताकडे वाटचाल करत आहे. आणि या महासत्ताकडे वाटचाल करत असता भारताचे आज जागतिक रेकॉर्डमध्ये भारताने चंद्रयानसुद्धा सोडले आणि या शिक्षणाच्या जोरावर भारत अजूनसुद्धा पुढे जाण्याची दाट शक्यता आहे पुढच्या काळात. पण या पुढच्या काळातील जी बहुजनांची मुलं आहेत ही सर्वसामान्य माध्यमिक प्राथमिक शाळेत शिक्षण घेतलं जातं, बिना अनुदानित शाळेत त्यांना शिक्षण घेतलं जातं. या शिक्षणावर ही जी राजकीय शत्रुत्व व जातीवादी शत्रू आहेत यांनी डाव आखले आहेत आणि ह्या ज्या माध्यमिक आणि शैक्षणिक शाळा ज्या आहेत प्राथमिक, या शाळा आज बंद पडल्या गेल्या. त्याची सुरुवात या आज सांगलीमधून केलेली आहे. आज सांगलीत या महापालिकेच्या 50 शाळा आहेत. या 50 शाळेपैकी फक्त या ठिकाणाला 5च शाळा चालू आहेत. बालवाडीच्या जवळजवळ 100 ते 150 शाळा आहेत, त्या ठिकाणी फक्त 15 शाळा चालू आहेत. या ठिकाणाला मुलांना पौष्टिक आहार दिला जात नाही, गणवेश दिला जात नाही, शाळेत ने आणण्यासाठी त्यांना वाहन दिलं जात नाही. तसेच त्यांना शिकवण्यासाठी 255 शिक्षकांची कागदोपत्री यादी आज महापालिका पगार देत आहे आणि त्या ठिकाणाला शाळा शिकवण्यासाठी फक्त 70 शिक्षक आहेत. या शाळेच्या इमारतींसाठी आणि विद्यार्थ्यांच्या अतोनात भविष्यासाठी 18,99,70,000 रुपये शासनाकडे अनेक वर्षापासून पाठपुरावा करत आहेत. किती कोट्यावधी रुपये, किती निधींसाठी रस्ता असेल, सुशोभीकरण असेल किंवा नगरसेवकांचं घर असेल, आयुक्तांचं घर असेल, याला कोट्यावधी रुपयाचा निधी आला, पण शिक्षणासाठी या महापालिकेकडं केलेल्या निधीचा पाठपुरावा करायला वेळ नाही आहे. त्यामुळं या शाळा बंद पडत आहेत आणि या शाळा तात्काळ चालू करा, यांचं सुशोभीकरण करा. जो काय 18 कोटी 99 लाखाचा निधी आपण शासनाकडे अनेक वर्षापासून मागत आहे तो तात्काळ मागवा. याचा जाहीर निषेध करण्यासाठी आणि भविष्यातील पिढीवर जो विपरीत परिणाम होणार आहे तो वाचवण्यासाठी आज दलित महासंघ रस्त्यावर उतरला असून या योग्य वेळीच अधिकाऱ्यांनी याची दखल घेतली नाही तर संबंधित अधिकाऱ्यांना कोंडून तोंडाला काळं फाटल्याशिवाय राहणार नाही. आणि जे शिक्षण मंडळाचा बोगस पगार घेत आहेत आणि शिक्षण मंडळाचा बोगस पगार देण्यासाठी जे अधिकारी त्यात सामील झाले आहेत, संबंधित आयुक्त असतील, शिक्षण मंडळाचे अधिकारी असतील, सदस्य असतील, यांच्यावर फौजदारीसारखे गुन्हे दाखल करा. म्हणून आम्ही आज चड्डी शर्ट मोर्चा काढलेला आहे आणि चड्डी शर्ट मोर्चा काढून त्यात आम्ही भीक मागून त्यांना जे पैसे कमी आहेत कमी आहेत म्हणून वेळोवेळी दलित महासंघाला सांगतात, त्यात आम्ही त्यांना भीक देऊन पुढची वाटचाल करण्यासाठी शुभेच्छा देणार आहे.